आणि म्हणून अधिकाऱ्यांना पण सांगते जेवढे अधिकारी माझ्या सोबत आले सगळ्यांपासून त्यांना जेवण पण नाही आहे विचारांना पण ही खरी लोकसेवा आहे ही खरी लोकसेवा आहे आणि मी त्यांचे मनापासून आभार मानते की लोकांशी जेव्हा कामं करायची असेल तेव्हा हलदलचीपणा नका करू माझं ध्येय मी सत्तेसाठी आली नाहीये राजकारणात मी लहानपणापासून बघितले सत्ता आणि माझे काय कारखाने बिरखाने नाही म्हणून मला त्याचं टेन्शन प्रॉफिट लॉसचं टेन्शन पण नाही मी माझी लोक माझी काम चोवीस तास तुमच्यासाठी आयुष्यभरून दिलेलं आहे आणि तेच मी करण्या शेवटच्या श्वासापर्यंत आणि मी कमिशन टक्केवारी वगैरे कधीच केलं नाही ना बदलाही केलाय ना मी केलं म्हणून अधिकारी पण जर माझ्यासोबत हो माझ्या हो सोलापुरात काम करायचं असेल आणि जर तुमचं ध्येय आणि माझं ध्येय सेम असेल तर आपण काम करूया नाही तर तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली मागून घ्या मी पहिले शिफारस करतो पण माझ्या लोकांना तुम्ही त्रास देऊ नका एवढी तुम्हाला सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करते जर माझ्या लोकांना कोणी त्रास दिला तर तुमचं आणि माझं गा मग छत्तीस चाकडा बाकी मी कोणाचा भय काही घेत नाही मी सांगितलं मग अशी पण गावात की मी कधी हक्कभंग आणला नाही अधिकाऱ्यांवर पंधरा वर्ष हक्कभंग म्हणजे माहिती ना काय विधानसभेमध्ये प्रत्येक आमदाराकडे किंवा लोकसभेत खासदाराकडे एक आयुध असतं हक्क भाऊ आणू शकतो आपण अधिकाऱ्यांवर जर त्यांनी काम केलं नाही तर आणि मग तो अधिकारी सस्पेंड होतो आयुष्यभर म्हणजे त्याला काय केलं तर ते बरेच आमदार राहतात पण मी किंवा माझ्या वडिलांनी असं सुडाचं राजकारण कधीच केलं नाही आहे कारण का आम्हाला माहिती आहे की प्रशासन आणि राज्य ठरते हे एका नाण्याचे दोन बाजू आहेत आम्ही हातात हात घालून काम केलं पाहिजे पण त्याच्यासाठी त्यांचा माझी इच्छाशक्ती तीच असायला पाहिजे लोकांचं काम तर तुमचे पैसे कमवायचे असेल माझी, माझी इच्छाशक्ती लोकांना काम करायची असेल तर आपलं आपण नाही करू शकत आणि म्हणून तसं असेल तुम्ही तुमची नोकरी बदला नाही तर जिल्हा बदला एक काहीतरी करा अशी तिथं नक्कीच पण लोकशाहीवर किंवा संविधानाची शपथ घेऊन मी इथे आले त्याचा त्याची जाहीर मला आहे आणि तुम्ही पण क्लास वन असाल क्लास टू असाल तुम्हाला पण सेवा करायची होती म्हणून तुम्ही इथपर्यंत पोहोचला तुमच्या कोणत्याही कार्याने लोकशाही किंवा संविधानावर कलंक पोहोचू देऊ नका एवढी तुम्हाला जोडून विनंती करते आणि म्हणून संवेदनशीलता आणि सहानुभूती हे दोन भावना मनात घेऊन आपण लोकांचं आणि सोलापूर जिल्ह्याच्या प्रत्येक शेतकऱ्याचं ग्रामस्थाचं बाणमावणीचं युवकाचं काम करणं बिन दरित अल्पसंख्याकांचं काम करणं हे महत्वाचं आहे मी आतुरतेने बाद पाहत होती की आरक्षणाचा विषय असेल शेतकऱ्यांचा विषय असेल पाण्याचा दुधाच्या दराचा पीक विमाचा असेल पीएम किसानचा असेल हे विषय मी कधी लोकसभेत मानते आणि तुम्ही मला ती संधी दिली त्या संधीचं मी सोनं करीना शब्द मी तुम्हाला असे